नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. कमोडिटी मार्केटच्या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो पार्ट 3मध्ये मी मुकुंद खानोरे तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो माझ्याकडे भरपूर साऱ्या कंप्लेंट्स आलेल्या होत्या की भरपूर जणांनी कमोडिटी मार्केटमध्ये लॉस केलेला आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपण कमोडिटी मार्केटचं ट्रेनिंग द्यायचं सुरू केलेलं आहे प्रत्येक आपल्या मराठी बांधवांसाठी. मित्रांनो त्याच्यामध्ये भरपूर जणं काय करत होते, डब्बा ट्रेडिंग करत होते. आता काही जणांना माहिती नसेल हे डब्बा ट्रेडिंग म्हणजे नक्की काय असतं. आता मित्रांनो जसं आपलं अकाउंट असतं ब्रोकरकडे, ब्रोकर आपल्याकडनं पॅन कार्ड आधार कार्ड मागतो, त्यानंतर त्याला तो ॲप वगैरे सगळं देतो, आपण बाय सेल वगैरे सगळं करतो इक्विटी मार्केटमध्ये. ठीक आहे. डब्बा ट्रेडिंगमध्ये कसं असतं मित्रांनो की ह्यांची स्वतःचीच एक्सचेंज असते डब्बावाल्यांची. तो फक्त काय करतो, आपण त्याला फोन करतो आणि हा लॉट बाय कर किंवा हा गोल्ड बाय कर किंवा हा सिल्वर सेल कर किंवा हे क्रूड ऑइल बाय कर किंवा हे क्रूड ऑइल सेल कर. आणि डब्बा ट्रेडिंगमध्ये कसं असतं मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये मार्जिन मनी जे आहे तुम्हाला खूप कमी भरावी लागतात किंवा तो बोलतो की मार्जिन मनी भरूच नका, सॅटर्डे टू सॅटर्डे आपण हिशोब करूया, जे पण असेल ते लॉस प्रॉफिटचा हिशोब करू आणि तिकडेच आपलं गणित चुकतं आणि मोठाच्या मोठा लॉस होतो आणि आपण स्वतः डब्यामध्ये जातो. कसं व्यवस्थित प्युअरली तुम्हाला सांगतो, नीट व्हिडिओ बघा. मित्रांनो समजा तुमचं डीमॅट अकाउंट ट्रेडिंग अकाउंट एखाद्या प्रॉपर ब्रोकरकडे असेल, पकडून चला मोतीलाल ओसवालमध्ये तुमचं डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट आहे. मोतीलाल ओसवाल एक चांगला ब्रोकर आहे मित्रांनो, प्रॉपर ब्रोकर आहे. त्याच्याकडे तुम्ही अकाउंट ओपन केलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समजा लॉस झाला पकडून चला, तर तो काय करेल, तो सौदा कापून टाकेल. म्हणजे 5% किंवा 6%च्या वरती तुम्हाला लॉस झाला तो सौदा कापून टाकेल. म्हणजे जसं आपण एक प्रीपेड मोबाईल घेतो आपण आणि एक पोस्टपेड मोबाईल घेतो मित्रांनो. प्रीपेडमध्ये समजा 100 रुपयाचा तुम्ही बॅलन्स टाकला, बाकी ते GST BST cut होऊन तुम्हाला समजा त्याच्यामध्ये टॉक टाईम तुम्हाला 90 रुपये किंवा 88 रुपये किंवा 85 रुपये मिळाला, तर 85 रुपयाचा तुम्ही टॉक टाईम वापरला आणि 85 रुपयाचा जसा तुमचा टॉक टाईम संपला तर तुम्हाला पुन्हा रिचार्ज करायला सांगेल. तसंच मित्रांनो प्रॉपर ब्रोकरकडे तुम्ही जर डीमॅट अकाउंट ओपन केलं, तुमचे 5% 6% समजा अमाऊंट संपली तर तुम्हाला पुन्हा बॅलन्स फंड ट्रान्सफर करायला ब्रोकर सांगेल. पण डब्बा ट्रेडिंगमध्ये कसं होतं मित्रांनो, डब्बा ट्रेडिंगमध्ये तसं होत नाही. डब्बा ट्रेडिंगमध्ये ते रिलेशनशिपवरती काम चालतं. सॅटर्डे टू सॅटर्डे किंवा 15 टू 15 दिवसामध्ये आपण हिशोब करूया आणि त्याच्यानंतर हिशोब कसा निघतो तुम्हाला मी सांगतो. मोस्टली लोकं काय करतात, लॉसमध्ये मित्रांनो भरपूर वेळ थांबतात, भरपूर वेळ लॉस आहे ना थांबून दे, मार्जिन मनी काय आत्ता लगेच भरायची गरज लागते का, डब्बा ट्रेडिंग केली आपण मार्जिन मनी नंतर भरूया. 4 लाख लॉस होतो, 5 लाख लॉस होतो, 15 लाख लॉस होतो, 20 लाख, 25 लाख, 30 लाख लॉस होतो, तरी पण माणसं थांबून राहतात.
ॲव्हरेजिंग करायला जातात, लॉस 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 होत जातो. कळतंय? कारण की प्रॉब्लेम हे आहे मित्रांनो, प्रॉफिटमध्ये लोक कमी वेळ थांबतात आणि लॉसमध्ये जास्त वेळ थांबतात. म्हणून मित्रांनो डब्बा ट्रेडिंगमध्ये जर तुम्ही बघितलं तर ही डब्बेवाले जे लोकं असतात मित्रांनो, जे डब्बा ट्रेडिंग चालवतात, हेच मोठा पैसा कमवत असतात. बरं, ॲक्च्युली ते तिकडे बाईंग सेलिंग करत नसतात मित्रांनो. जर तुम्ही इकडे त्यांना सांगितलं गोल्ड बाय करा, तर ॲक्च्युली ते गोल्ड बाय करत नसतात. किंवा गोल्ड तुम्ही सेल करायला सांगितलं की क्रूड ऑइल सेल करायला सांगितलं, डब्बा ट्रेडिंगवाले सेल बिल काहीच करत नाही, फक्त त्यांची स्वतःचीच एक्सचेंज असते, बाय केला सेल केला जे पण आहे ते स्वतःची एक्सचेंज. त्याच्यामुळे हे लोक भरपूर पैसे कमवतात आणि आपण लॉस करतो. आता आपण काय विचार करतो, ब्रोकरेज कमी जातो आणि टॅक्स कमी जातो, ते ॲक्च्युअल ट्रेड होतच नाही तिथं, तर ब्रोकरेज आणि टॅक्सचं काय टेन्शनच नाही. कारण की त्यांना माहिती आहे हा समोरचा जो माणूस आहे हा कमीत कमी 10-20 लाख रुपये मला देऊन जाणार आहे. कारण की हा माणूस काय करतोय, प्रॉफिटमध्ये कमी वेळ थांबतोय आणि लॉसमध्ये भरपूर वेळ थांबतोय. म्हणून मित्रांनो डब्बा ट्रेडिंगमध्ये आपण डब्बा ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग नाही केली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल परफेक्टली कमोडिटी मार्केटमध्ये परफेक्ट तुमची ट्रेडिंग झाली पाहिजे, इंट्राडे ट्रेड तुम्ही केला पाहिजे आणि परफेक्टली तुम्हाला व्यवस्थित प्रॉफिटच झाला पाहिजे, तर मित्रांनो आपलं जे सेशन आहे मित्रांनो कमोडिटी मार्केटचं जे क्लास आहे तो आपला क्लास जॉईन करा आणि कमोडिटी मार्केटबद्दल OIपासून पहिले शिकून घ्या, प्रॉपर नॉलेज घ्या, टेक्निकल पूर्ण समजून घ्या की इंट्राडेसाठी कुठली थेरी वापरायची, कशी आपण 1 ते 2 तासामध्ये 3 तासामध्ये प्रॉफिटमध्ये येऊ शकतो आणि प्युअरली आपण इंट्राडेमध्येच पैसा म्हणजे इंट्राडेच करायचा आहे मित्रांनो. कॅरी फॉरवर्ड मोस्टली मी करायला सांगतच नाही, कोणालाच सांगत नाही कॅरी फॉरवर्ड करा. जर प्रॉपरली तुम्हाला टेक्निक वापरायची असेल आणि समजून घ्यायची आणि पैसा कमवायचा असेल मित्रांनो, गमवायचा नसेल, तर खाली जे तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत मित्रांनो त्या नंबर्सवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपला कमोडिटी मार्केटचा मित्रांनो OIपासून शिकणारा हा क्लास हा जॉईन करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतर मराठी बांधवांना शेअर करा आणि कृपया मित्रांनो हात जोडून तुम्हाला विनंती करतो, डब्बा ट्रेडिंग करू नका. प्रॉपर ब्रोकरकडे अकाउंट ओपन करा आणि ब्रोकरकडे व्यवस्थित पद्धतीने नॉलेज घेऊन मित्रांनो, व्यवस्थित पद्धतीने नॉलेज घेऊन ट्रेड करा. धन्यवाद.